खालापूर तालुक्यातील रसायनी पाताळगंगा एम I D सीमध्ये सुप्रिया केमिकल या रंगनिर्मिती करणाऱ्या कंपनीत बुधवारी दुपारच्या सुमारास अचानक लागलेल्या भीषण आगीने संपूर्ण औद्योगिक परिसर दणाणून सोडला होता. आगीचे प्रचंड रौद्ररूप पाहून परिसरातील कामगार आणि रहिवासी सैरभैर झाले होते. सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नसली तरी कंपनीचे मात्र फार मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान झाले आहे. आगीची माहिती मिळताच रसायनी पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत अग्निशमन दलांना पाचारण केले. आग विझवण्यासाठी पाच अग्निशमन दलांनी संयुक्त मोहीम राबवली. यामध्ये खोपोली नगरपालिकेचे अग्निशमन प्रमुख मोहन मोरे आणि त्यांचे जवान, रसायनी औद्योगिक क्षेत्रातील अग्निशमन पथक तसेच रिलायन्स अग्निशमन दल यांचाही समावेश होता. या अग्निशमन दलांनी जवळपास तासभराच्या अथक शर्थीच्या प्रयत्नानंतर आगीवर नियंत्रण मिळवले. धुराचे प्रचंड लोट आणि ज्वालांचे भयानक लोट पाहून परिसर काही काळ भयभीत झाला होता. कंपनीला मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असले तरी आग लागण्याचे नेमके कारण अद्याप स्पष्ट झालेले नाही. रसायनी एम I D C क्षेत्रात झालेल्या या भीषण दुर्घटनेमुळे सुरक्षेच्या नियमांचे पालन आणि औद्योगिक सुरक्षेच्या उपाययोजनांवर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले आहेत. सम्राट मराठी लाईव्हसाठी ब्युरो रिपोर्ट, रसायनी.